प्रश्न 1. झाडावर लागणार सर्वात मोठे फळ कोणते? पर्याय आहेत अ आंबा, ब नारळ, क पपई, ड फणस. बरोबर उत्तर आहे ड फणस. प्रश्न 2. कोणता पक्षी बिना घरटा बनवता राहतो? पर्याय आहेत अ चिमणी, ब कबूतर, क पोपट, ड कोकिळा. बरोबर उत्तर आहे ड कोकिळा. प्रश्न 3. कोणत्या प्राण्याचे दूध पिल्यावर माणूस मरतो? पर्याय आहेत अ गाय, ब शेरनी, क बकरी, ड हत्ती. बरोबर उत्तर आहे ब शेरनी. प्रश्न 4. कोणत्या फळाला कधीच कीड लागत नाही? पर्याय आहेत अ डाळिंब, ब पपई, क द्राक्ष, ड केळी. बरोबर उत्तर आहे ड केळी. प्रश्न 5. हत्तीच्या तोंडात किती दात असतात? पर्याय आहेत अ 26, ब 34, क 12, ड 2. बरोबर उत्तर आहे अ 26. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी ABC GK Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.